खुश झालो, पण खरा प्रॉब्लेम पुढे येणार होता. तर आम्ही सर्व पूजा आटपली आनंदाने, आम्ही पण इतका छान अनुभव आला, ताई खूप रडल्या. आम्ही गेलो घरी आणि ज्या बंगल्यावर जिथं हे होतं, जिथं उपासना करायचे, त्यावेळी 12 अष्टमीचे 12 व्रत केल्यानंतर दत्त महाराजांनी ही सिद्धमंगल पूजा गिफ्ट केली बरं. एवढ्या सोप्या पद्धतीने ती आली नव्हती. तर ते झालं आणि रात्री ज्यावेळी महाराजांची चरणसेवा होते, पादुकांवरचे सर्व वस्त्र काढले आणि शॉक झालं. म्हणजे जे याज्ञिक होते त्यांनी हाक मारली, दादा इकडे या. आम्ही गेलो पळत, तर महाराजांच्या उजव्या बाजूची पादुका पूर्णपणे सुजलेली होती. आता भौतिक कुठल्याही वस्तूला सूज येऊ शकते का?
नाही.
त्यावेळी एवढा शॉक बसला की अंग थरथरायला लागलं, काही समजायला मार्ग नाही. आणि त्यावेळी मुळे शास्त्रींनी रात्रीच्या वेळी दिंडोरीला फोन केला माऊलींना आणि माऊलींनी सांगितलं की जसं नरसोबावाडीला महाराजांची चरणसेवा होते, सहचर तेल लावून महाराजांना पादुका शेकतात, महाराजांच्या पादसंवाहन म्हणतात त्याला, आणि तशी सेवा करा, मिरपुडाने तूप लावा असं सांगितलं. आणि शांत हो श्री गुरु दत्ता ही पदं म्हणा, कारण ती सगळ्यात प्रिय. हे म्हणत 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 रात्री 9 वाजल्यापासून पहाटे 4 पर्यंत आम्ही ती सेवा केली. पहाटे 4 वाजता पादुकांची सूज उतरली. मग आम्ही झोपी गेलो. लगेच 2-3 दिवसांनी मिटिंग होते. मिटिंगला ज्यावेळी आम्ही त्र्यंबकला गेलो त्यावेळी माऊलींना विचारलं की असं का झालं, आमचं काही चुकलं का, की पादुकांना सूज येणे म्हणजे आपला अपराध आहे काय? तर माऊली म्हटले नाही, तुम्ही ज्या घरात पूजेला गेलेला ना त्या घरातल्या पूर्वजांनी म्हणजे मागच्या पिढीतल्या लोकांनी 3 खून केलेले म्हणे ते प्रॉपर्टी मिळवणार, आणि म्हणून एवढा शाप आणि तळतळाट त्यांच्या घरी होते की त्यांचा वंश खंडित होणार होता. पण त्या ताईंचं एवढं प्रेम आहे म्हणे महाराजांनी, त्या ताईंसाठी महाराजांनी ते त्याचं प्रारब्ध तिच्या नवऱ्याचं खेचून घेतलं म्हणे, म्हणून स्वतःवर घेतलं, म्हणून त्या पादुकांना सूज आली. म्हणून आज सुद्धा ते चैतन्य जागा आहे. म्हणून गुरुचरित्रातच सांगितलेलं आहे की श्री गुरु वाटती गेले लोका परी श्री गुरु गुप्त असते अद्यापि, आणि भक्तजना जैसे पहिले तैसे भेटते अद्याप. आणि म्हणून हा सगळा खेळ श्रद्धेचा आहे, सगळा खेळ तळमळीचा आहे, आणि त्यांच्यावर असणारं जे अनन्य प्रेम आहे या प्रेमाचा खेळ आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून या पूजेच्या शेवटी सरतेशेवटी एवढंच सांगतो की सकाळी जसं सांगितलं की नरसावधानी नावाच्या ब्राह्मणाचं प्रारब्ध घालवण्यासाठी श्रीपाद प्रभू लहान होते, त्यावेळी त्यांच्या घरी राजगिरा मागायला गेले, त्यांनी दिले नाही, हाकलून लावलं. पण ज्यावेळी तो नरसावधानी दरिद्री झाला, आत्महत्या करायची वेळ आली, त्यावेळी तो दत्तमूर्ती समोर डोकं आपटत होता, डोक्यातून रक्त आलं कपाळातून, मी जीव सोडेन म्हणे. आणि श्रीपाद प्रभू त्या मूर्तीतून बाहेर आले आणि त्यावेळी नरसावधानीला म्हणाले की ज्यावेळी तुझं प्रारब्ध हरण करण्यासाठी मी लहान बालक मूर्तीमध्ये भाजी मागायला आलेलो, मला काय भाजीची गरज नव्हती, तुझं दुःख माझ्या झोळीतून न्यायचं होतं म्हणे. पण त्यावेळी तुझी बुद्धी फिरलेली होती, मी दारात आलो तरी मला परत पाठवलं म्हणे तो. मग.
आत्ता संधी नाही परत. मग मी काय करू देवा? तर म्हणे तू असाच दरिद्री मरशील, पुढच्या जन्मी असाच दरिद्री होऊन जन्माला येशील आणि नृसिंह सरस्वती अवतारामध्ये मी तुझ्या दारात येईन, तुझ्या दारात असणाऱ्या घेवड्याची भिक्षा करेन आणि ज्यावेळी घेवडा मी उपटेल त्यावेळी त्याच्या खाली जो निधी आहे त्याने तुला परत ऐश्वर येईल. म्हणून एक जन्म वाट बघायला लागलेलं बरं. आणि म्हणून महाराज ज्यावेळी आपल्याकडे येतात ना, पूर्ण भावाने आपण शरण जावं. काय माहिती जाताना झोळीतनं आपलं काय दुःख घेऊन जाणार असतील ते. म्हणून या सेवेमध्ये ज्यांना सहभागी व्हायचं अजूनही होऊ शकतं. अजूनही पूजन आपण काही 1-2 महिने आपल्याला परवानगी आहे. त्याच्यामुळे जे खरोखर मनापासून इच्छित आहे त्यांनी स्टॉलशी संपर्क साधा, तिथं तुम्हाला सगळी माहिती आणि नोंदणी होईल. आता या पादुकांचं डोक्यावर ठेवण्या अगोदर फक्त.